लोकांना असणारा उलट सुलट बनवायला सुरुवात केली आता ही परिस्थिती जी आहे ही या देशामध्ये वाढत जाणार हे आपण लक्षात घ्या हे थांबेल असं नाही हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असाऱ्या पाळल्या पाहिजेत लय जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं ते म्हणतील आणि ह्याचा काय संबंध आहे तुम्हाला दारू पिणं सोडावं लागेल तुम्हाला असणाऱ्या आयडॅक्स खाणं सोडावं हो लागेल नशा आहे आयडेक्स लोक बिट्यानिया ब्रेड वरती लावून खातात ही नशा आहे ही सोडावी लागेल आणि ती सोडून स्वतःला मजबूत करावा लागणार स्वतःला मजबूत करावा लागणार म्हणजे चार किलोमीटर पडलं पाहिजे चार किलोमीटर कशासाठी पडलं पाहिजे तर तुम्ही मध्ये गेला पाहिजेत मध्ये गेला पाहिजेत सी आर मध्ये गेला पाहिजेत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेस मध्ये गेला पाहिजेत पोलीस खात्यामध्ये गेला पाहिजे तिथे जाणं म्हणजे आपण असणार हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करता आता काही बेकाबू झालेले माया मला फोन करतात साहेब सॉरी अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग हो आहे तुझं डोकं फिरलं होतं ना काय करू आता हे जे काय करू जे आहे असा जो एलिमेंट आता असताना शिरकाव झालेला आहे याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या देशामध्ये कोणाचा धर्म काही असो कोणाची जात काही असो कोणाचा समाज काय असो प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे हे आपल्याला असताना त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे आपण दंगल बघतो पोलिसांनी केलेला लाठीमार करतो मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असणारा गुन्हा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे त्या पोलिसाला शिक्षा होईल मान्य आहे पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही सरकारी खात्यामध्ये आहेत इतर खात्यामध्ये आहेत की ज्यांची मी म्हणतोय की जी प्रेरणा इथे असताना गेले दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष झाली धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषाची प्रेरणा झाली नुसती धर्माची प्रेरणा झाली असती पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता पण या धर्माच्या पेरणी बरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला हे आपण लक्षात घ्या आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय अशी परिस्थिती आहे याला मी जसं म्हणालो की ह्याला बदलायचं असेल काबूमध्ये आणायचं असेल बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्याला सर न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याशी डायलॉग करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्या चुकीचं पेरणेमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण सर त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो आणि याच्यापेक्षा बाळासाहेब जे म्हणाले होते की इथलं असणार व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे हे बाबासाहेब म्हणत होते म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही वेगळ्या विचाराचा असणारा प्रभाव आहे तो आपल्याला असताना त्या ठिकाणी दाखवता येत नाही मला अनेक जण आज असताना परभणीतल्या फुलेशाहू आंबेडकर माझ्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे इतर कोणी असं तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे हा जो दाद आपल्याला मिळतोय त्याचं कारण की तो अपेक्षा बाळगतोय की आपण या देशामध्ये एक नवा फुलेशाहू आंबेडकरी विचार घेऊन चाललेला आहे त्याची झोपडी तुम्ही उभी करा आम्ही त्या झोपडीमध्ये यायला तयार आहोत हा आहे ह्या आपण लक्षात घ्या हा संदेश आहे आज भयभीत वातावरण मी अजून भेटलो नाही पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो त्याला एकच विचारलं तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का कालपर्यंत मला निरोप होता की ताई आज तो स्वतःहून म्हणायला ला लागलाय नाही मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलंय त्याचं नावही मी सांगायला त्याच्या हिमतीची मी अस दाद देतोय मी इथल्या बारच्या वकिलांशी बसलो त्या वकिलांनी सांगितलं की आम्ही यांनी जर कंप्लेंट केली तर आम्ही त्याची कंप्लेंट कोर्टासमोर मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हाही तिथला असणारा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सूर्यवंशीची असणारी बॉडी जी आहे ती तासात दीड तासात या ठिकाणी येईल आजच कदाचित त्यांच्या कुटुंबाचा निर्णय घेतील की आज त्याचा सर अंतविधी करायचा आहे त्या अंत्यविधीपर्यंत मी आहेच या ठिकाणी आपण सगळ्याने शांतता ही राखायची आहे आपल्यातला सर एक भीक सैनिक गेला याच दुःख आहे एक लढणारा योद्धा आपल्यातून निघून गेला हेही आपलं आपल्या आपला सर एक मोठ नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण आपण असणाऱ्या आपल्या भावनेवरती काबू आपण ठेवला पाहिजे या दंगलीमधली बरीच माहिती माझ्याकडे आहे पण मी इथे काही सांगत नाहीये मी एवढंच फक्त आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे कि सरकार ज्यावेळेस अस्थिर होतं दिसायला अस्थिर नव्हतं पण मी जसं मग उदाहरण दिलं की बांगलादेश परभणी जिल्हा एवढाच आहे त्याची लोकसंख्या सुद्धा तेवढीच आहे सगळ्या नाड्या आपल्या हातात आहे त्यांना असणार पाणी आपण देतोय त्यांना असणार वीज आपण असणार देतोय त्यांची असणारी इंडस्ट्री जी आहे टेक्स्टाईलची तिथल्या असणारे कापसाची इंडस्ट्री आपल्या ह्याच्यावरती चालते दळणवळण त्यांचं नाड्या हातात असताना हे सरकार ज्यावेळेस आवडू शकत नाही आणि तिथल्या शेजारच्या लोकांवरती असताना तिथे न्याय देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती हल्ले थांबू शकत नाही तेव्हा हे सरकार इतकं कमकुवत आहे हे आपण असणार लक्षात घ्या सरकार ज्यावेळेस कमकुवत होत असत त्यावेळेस ज्यांना या कमकुवतपणाचा फायदा घ्यायचा आहे ज्यांना ह्या कमकुवत काळाचा फायदा घ्यायचा आहे ते मग या कमकुवतपणाचा फायदा घेतात अशी असणारी परिस्थिती आहे म्हणून आता एस पीशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेस मी एस म्हणालो की तुमच्या खात्यामध्ये काही अनगायडेड मिसाईल्स आहे जे मिझाईल ज्यावेळेस सोडल्या जाते त्यावेळेस तिचं लक्ष ठरवलं जातं पण तुमच्या खात्यामध्ये असे काही मिझाईल्स आहेत की ते अनगायडेड आहेत म्हणजे त्याला असणारा दिशा नाही दिशाही आहेत आणि असे दिशाही असणारे जे मिझाईल्स आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा नियंत्रण आणा ते नियंत्रण आलं की शहरामधला असणारा कारोबार शांत होतो हे आपण असणार लक्षात अरे म्हणून माझं आव्हान आपलं सगळ्यांना राहणार आहे या ठिकाणी आपण असणारा ज्यांनी जाती केली त्याच्यावरती कारवाई करू याच्यातलं जे साक्षीदार आहेत त्या सगळ्या साक्षीदारांना माझी असणारी नम्र विनंती आहे की आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी लावू आणि बऱ्याच केसेस मी अशा बघितलेल्या आहेत की आपल्या इतर न्याय न्याय व्यवस्थेमध्ये एखादी केस निकाल लागायला तीन चार वर्ष त्या ठिकाणी लागतात आणि जो साक्षीदार असतो तो साक्षीदाराचा मग त्या काळामधला इंटरेस्ट निघून जातो आणि म्हणून अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे किंवा ज्याने ज्यांनी असणारा साक्ष दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की शेवटपर्यंत आपण चिकटून राहिलं पाहिजे जे आज पोलिसांनी दिले चार वर्षानंतर सुद्धा आपल्याला कोर्टामध्ये ती सांगायची ताकद हिम्मत ही आपण ठेवली पाहिजे नाही आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी त्याच्या विरोधात जाऊ ही जी एक आपल्या कानामध्ये भोंगा लागल्यासारखा का काही जणांचा भोंगा लागतो तो भोंगा लागला की आपण पहिल्यांदा लक्षात यायचं की हा आपल्या विरोधातला हा पोलिसांचा असणारा आहे हा विरोधकांचा हस्तक आहे आणि म्हणून भोंगा म्हणून आपल्या कानाशी लागलेला आहे तर ह्याच्यापासून वाचून वाचायचं हे आपण असणार लक्षात या आणि हे जर आपण केलं तर ज्या कोणी पोलिसांनी किंवा ज्या कुठल्या व्यक्तीने अत्याचार केलेला आहे त्याला सजा झाल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण असणार लक्षात घ्या आणि म्हणून आपण सगळेजण या ठिकाणी एक दोन मिनिट जिथे उभे आहात बसलेले आहात तिथेच बसून आपण सूर्यवंशी ह्यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे किंवा आपण जिथे आहात तिथेच उभे राहा मी सावधान म्हटलं बसलेले बसून ना जे बसलेले आहेत त्यांनी बसून राहा जे उभे आहेत त्यांनी उभे राहा बसून सगळ्यांनी शांतता राहा It's